नमस्कार. आज आपण शिकणार आहोत चांगल्या सवयी आणि वाईट सवयी. तयार सर्वजण? ओके. सकाळी लवकर उठावे. अरे वा, बरोबर. शाळेत वेळेवर जावे. छान. कधी कधी शाळेला सुट्टी घ्यावी. बर, अगदी बरोबर. शाळेला सुट्टी घेऊ नये. मोठ्यांचा आदर करावा. रस्त्याने येताना प्राण्यांना, पक्ष्यांना दगड मारावेत. अरे वा, अगदी बरोबर. आपल्या घरात जर आजी असेल आणि आजीला टीव्हीचा त्रास होतोय, तरी तुम्ही मोठ्या आवाजात गाणी बघताय, मोठ्या आवाजात टीव्ही लावलेला आहे, हे योग्य की अयोग्य आहे? अरे वा, आणि सगळे बरोबर थांबलेले आहेत. व्हेरी.